Lokmat दुपारच्या बातम्यांची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं आपण करूया. आफ्रिकेत आढळलेल्या नव्या omicron व्हेरिएंटमुळे देशासह राज्याची चिंता वाढलेली आहे. मुंबईत अनेक आंतरराष्ट्रीय विमानं येत असल्या कारणामुळे मुंबईसह राज्याच्या चिंतेत आता आणखी भर पडलेली आहे. त्यामुळे परदेशातून येणाऱ्या सगळ्या विमानांची सेवा रद्द करण्याची मागणी राज्य सरकारनं केंद्राकडे केलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य सरकारची महत्त्वाची बैठक आज संध्याकाळी होतीये. या बैठकीत कोरोनाच्या या नव्या व्हेरिएंटबाबत चर्चा करण्यात येईल. अनेक निर्बंधही लावावे लागतील असं तज्ज्ञांनी सांगितल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता आजच्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत नेमका काय निर्णय होणार, राज्यात काही निर्बंध लागणार का हे पाहावं लागेल. 1 डिसेंबरपासून राज्य सरकारनं सगळ्या शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या निर्णयावर सुद्धा बैठकीत मंथन होण्याची शक्यता आहे.